सर्वात मोठा कारखाना जिथे होलसेलचा कारखाना बघतोय, इको फ्रेंडली दोन्ही असणार, होलसेल रिटेल दोन्ही मिळते.
POP eco friendly दोन्ही.
एक मूर्त्याही बऱ्याचशा असणार आहेत.
बालगणेश आहे, मंडळांसाठी आहे, घरगुतींसाठी.
आपण सर्वात पहिले मंडळाच्या मूर्त्या बघतोय.
आपलं जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात
मागे वृक्ष आहे आणि ते मंडळाच्या मूर्त्या दाखवायच्या झाल्या तर ह्याच्यातही होलसेल चालू आहे. जसं आम्ही बोललेलो खूप असं युनिक मूर्ती आहे जी स्पेशल असेल. कुठल्याही बघू शकतो फेट्यावाला एकदम सुंदर.
पगडी वगैरे घालून बासरीवर लावून काम चालू आहे. 2 फूट 3 फूट
त्याच्यावर तुम्ही फक्त वेल्वेटचं तिथे तुम्ही बघू शकता नंबरिंग वगैरे करून ठेवणार.
होतं. तसं ते कलर येऊन सांगतात, बुकिंग करून जातात.
स्पेशली ज्यासाठी आलोय ते आहे मंडळाचे गणपती. तर बघू शकता इकडे एक सिस्टमॅटिक वेमध्ये या संपूर्ण.
आणि इकडे एक बालगणेश दाखवतो तुम्हाला 1.5 फूट.
नमस्कार मित्रांनो, PuneGaneshUtsav आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, केशवनगर कुंभारवाडा PUNE येथे आहोत आणि येथील सर्वात मोठा कारखाना जिथे तुम्हाला इको फ्रेंडली POP wholesale दरात मूर्त्या मिळतात, जसं आपण इथे बघू शकता. तर आज आपण आलो आहोत गणराज आर्ट्समध्ये. होलसेल रिटेल दोन्ही मिळते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंडळासाठी गणपती बघताय, घरगुती गणपती बघताय. इथं खूप साऱ्या मूर्त्या असणार आहेत. लालबागमध्ये आहे, MUMBAI स्टाईल आहेत, विशाल शिंदे सरांच्या पॅटर्नमध्ये आहेत. युनिक मूर्त्याही बऱ्याचशा असणार आहेत. आणि आपल्यासोबत the artist यश आहे. यश, जय गणेश.
नमस्कार, जय गणेश.
कशा आहात तुम्ही?
व्यवस्थित बरा, तुम्ही?
एकदम मजेत. आणि दरवेळेस सारखं इकडे आलं की एकदम म्हणजे मूर्त्यांची काही कमी नाही आणि प्रसन्न वाटतं, कारण खूप साऱ्या मूर्त्या आहेत, राईट?
हो,
त्यावेळेस काय किती इंचापासून किती फुटापर्यंत मूर्त्या आहेत?
आपल्या इथे 6 इंचापासून 7 फुटापर्यंत मूर्ती आहे. हो, POP eco friendly दोन्ही.
ओके, आणि POP eco friendly दोन्ही असणार. ओके, आणि इको फ्रेंडलीमध्ये काय साईज असणार आहेत?
इको फ्रेंडलीमध्ये 6 इंचापासून 3 फुटापर्यंत. हो
ओके, तर जसं आपल्याकडे मागच्या वर्षी आपण जेव्हा कव्हर केलं होतं खूप साऱ्या मूर्त्या होत्या, होलसेल रिटेल दोन्ही होते.
हो,
ह्यावेळेसही होलसेल रिटेल.
ह्या होलसेल रिटेल दोन्ही आणि गेल्या वर्षीपेक्षा जास्त मूर्ती आहेत.
ओके, जास्त मूर्त्या आहेत.
हो, स्पेशल यावर्षी भरपूर आहे आपल्याकडे.
आणि काय स्पेशल असणार यावेळेस?
बालगणेश आहे, मंडळांसाठी आहे, घरगुतींसाठी आहे, दोन्ही.
ओके
आणि वरचा कारखाना पण एक येतो, तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटला दाखवतो.
ओके, म्हणजे आणखी एक वर्कशॉप आहे.
अजून एक वर्कशॉप आहे.
क्या बात आहे. तर आपण सुरुवात करूया यावेळेस, म्हणजे मला वाटतं मोठ्या मूर्त्यांपासून. आणि डिस्प्ले तर आपण बघूया जिथे सगळ्या मूर्त्या तयार असतात.
हो, या सगळ्या मंडळांसाठी आहेत.
ओके, तर
या मंडळाचे बघू शकता, एक 5 फूट, 5 फुटापर्यंत आहेत.
राईट.
व्हरायटी बी भरपूर आहे.
ओके, हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई ह्यांच्यात मागच्या वर्षी मला आठवतं की लालबाग, अजून गुरुजी तालीम आणि जे मला वाटतं दगडूशेठ गणपती, किती व्हरायटी होत्या मागच्या वेळेस?
हे 3 फुटाचे. हो हो, गुरुदगडूशेठची कमीत कमी 30-40च्या वरती. हो, तेवढ्याच आहेत.
ह्यावेळेस पण तेवढंच असणार. क्या बात आहे, बघायला भेटतील व्हिडिओमध्ये.
हो,
ओके, तर बघू शकता मित्रांनो, श्रीमंत दगडूशेठ हलवाई इकडे स्पेशल म्हणजे गरुडावरचा गणपती आहे. आपण सर्वात पहिले मंडळाच्या मूर्त्या बघतोय, तर त्याआधी बघू शकता आगोरी ना यावेळेस, क्या बात आहे.
आगोरी नवीन पॅटर्नमध्ये आगोरी
आणि ह्याला कलर ऑप्शनही आहेत, कारण आता बऱ्याचशा मूर्त्या म्हणजे आपला डिस्प्ले तर रेडी असतो, होलसेलचं मटेरियल मला वाटतं यावेळेस मला उशीर झाल्यामुळे बरंचसं गेलंही असेल.
कलर ऑप्शन आहे. हो हो, बुकिंग झालेलं आहे सगळं.
ओके, म्हणजे स्टॉल बुकिंग आपलं कधी झालं होतं?
स्टॉल बुकिंग आपलं जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात.
दरवर्षी.
हो, दरवर्षी.
आणि किती म्हणजे त्यासाठी काय स्पेशल म्हणजे काय आधी कॉल करावा लागतो किंवा आपल्या पेजवर वगैरे?
हा कॉल पहिल्या आठवड्यात कॉल केला की लगेच सांगून टाकतो तारीख वगैरे, तेव्हा येऊन बुकिंग करू शकता.
ओके ओके, आणि बेस्ट आहे कारण इथं मित्रांनो व्हरायटीज पण बऱ्याचशा असतात. जसं आपण बघू शकतो स्वामींची मूर्ती विथ मागे वृक्ष आहे आणि खूप सुंदर आहे. ह्याच्यातही बऱ्याचशा व्हरायटी असतीलच, पण ही एक MUMBAI शहर, ही किती फुटामध्ये असेल यश?
ही 5.5 फुटापर्यंत आहे.
5.5 फूट. आणि बघू शकता खूप सुंदर अशी मूर्ती आहे ही. जी एक बघू शकता MUMBAI स्टाईलमध्ये आणखी एक आणि स्पेशली मंडळाच्या मूर्त्या दाखवायच्या झाल्या तर टिटवाळा स्टाईल जी की खूप प्रसिद्ध आहे आणि साईजेस पण येतात, म्हणजे ही 6 फूट बघू शकता, खूप सुंदर अशी मूर्ती आहे मित्रांनो.
तर 6 फूट आहे.
आणि साईजेसही बऱ्याचशा आहेत, ज्याच्यामुळे मी बोलतो की इकडे जेवढं लवकर येणार ना तुम्ही तेवढं जास्त तुम्हाला ऑप्शन बघायला भेटणार आहेत. लालबागचा राजा आहे ना,
हो, लालबागचा आहे, 6 फुटाचे.
6 फूट. तर बघू शकता खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत इकडे. आणि आणखी एक MUMBAI स्टाईल वक्रतुंड महाकाय बेस्ट, म्हणजे मंडळाच्या ह्याच्यातही काही कमी नाही, राईट?
हो. नाही, मंडळाच्या बी व्हरायटी भरपूर आहे तुम्हाला.
ओके, म्हणजे एवढेच आहेत का आणखी कुठे असतील?
आणखीन पण आपलं वर्कशॉप आहे वरती, तिथे एक तुम्हाला दाखवतो.
ओके ओके, तर मित्रांनो तो आपण बघणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्हाला इकडे मूर्ती आवडली असेल तर ऑनलाईन बुकिंग आपलं चालू आहे, म्हणजे घरगुतीसाठी, म्हणजे स्क्रीनशॉट घेऊन फोटो पाठवला तर ओके, तर त्यासाठी एक लिमिटेड अमाऊंट पाठवायला लागेल, बुकिंग अमाऊंट.
हो, ऑनलाईन बुकिंग चालू आहे. हो, चालू आहे. हो, बुकिंग अमाऊंट पाठवायची आणि तुम्हाला त्यावर बुकिंग होऊन जाईल.
ओके ओके, बघू शकता इकडे एक खूप सुंदर आणखी एक मूर्ती आहे. ही किती फुटामध्ये असेल?
ही 3 फुटापर्यंत आहे.
3 फुटामध्ये. आणि बघू शकता खूप सुंदर आहे, जसं आपण बघू शकता छोटीशी गौमाता आहे, मोर आहे आणि ड्रेपरी वगैरे होते आपल्याकडे, कस्टमाइज ड्रेपरी वगैरे.
हो, ड्रेपरी पूर्ण कस्टमाइज ड्रेपरी पूर्ण आपल्याला पाहिजे तशी ड्रेपरी येऊन जाईल.
ओके, आता हा जो सेक्शन आहे हा
हा पूर्ण शाडू मातीचा आहे, ECOFRIENDLY.
Okay, आणि जसं बघू शकता इथे स्वामींची मूर्ती खूप सुंदर आहे. आणि आता सध्या होलसेल चालू आहे का रिटेल चालू आहे? म्हणजे
रिटेल चालू आहे, होलसेल बुकिंग बंद आहे आता, रिटेल बुकिंग चालू आहे.
ओके, म्हणजे बाकीच्यांचे जे रिटेल रेट आहेत ते आपले त्याच्यापेक्षा स्वस्त होलसेल आहेत, राईट?
हो, होलसेल आहे. हो,
तर बघू शकता इथं खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई जसं आम्ही बोललेलो खूप असणार आहेत, तर बघू शकता इकडे. आणि हे महादेव रूपातही यावेळेस बरेच आहेत ना?
महादेव रूपात आहे, मातीचे 1.5 फुटामध्ये आहे.
ओके, हे संपूर्ण मातीचे आहेत, म्हणजे घरी विसर्जन करायचं असेल तरी होऊ शकेल.
संपूर्ण मातीचे आहेत. 100%.
क्या बात आहे. बघू शकता इकडे जसं सुंदर मूर्ती आहे, जसं आपण बघू शकता एकूण एक मूर्ती. ह्यावेळेस अशी कुठली युनिक मूर्ती आहे का जी स्पेशल असेल म्हणजे अशी? मित्रांनो बघू शकता डमरूवरची श्री गणेश खूप सुंदर आहे आणि वन ऑफ the best, कारण की मूर्त्यांची कलरिंग बघा, बुकिंगही झाली, पण आता बुकिंग झाले तरी आपल्याला काही टेन्शन नाही, कारण की इथेच प्रोडक्शन होतं, त्यामुळं ऑप्शन बरेच आहेत.
हो, भेटून जाईल.
बघू शकता इकडे फेट्यावाले.
त्यात तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पण आहे.
ओके, राईट
ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पण मूर्ती आहे. गोल्डन गणपती गोल्डन कलरमध्ये पण भेटेल.
राईट. आणि ह्या साईडला बघू शकतो फेट्यावाला एकदम सुंदर मूर्ती आहे, म्हणजे ही अशी मूर्ती की याला नुसती नेऊन घरी ठेवली तरी एकदम प्रसन्न वाटेल, राईट?
हो.
जसं आता आपला डिस्प्ले आहे, तर डिस्प्ले यावेळेस रेडी आहे, तर किती व्हरायटीज असणार त्यावेळेस?
हो, पूर्ण रेडी आहे. तरी एक 100च्या प्लस आहेत.
ओके, म्हणजे ते शाडू इको दोन्ही, क्या बात आहे.
हो, शाडू इको फ्रेंडली दोन्ही दोन्ही मिळून त्याचे 150 प्लस होतात.
आणि मला आठवतं दरवेळेस नंबरिंग असते, यावेळेसही असणार आहे, क्या बात आहे.
आहे नंबर सगळे.
तर मित्रांनो आता बघूया आपण आतमध्ये किती मूर्ती आहेत. त्याआधी इकडे बघू शकता हा एक कलरिंग सेक्शन आहे. कलरिंग सेक्शनमध्ये पण बघू शकता आता कलरिंग ऑलरेडी सुरू झालं आहे, पण जर चॉईसमध्ये कलरिंग पाहिजे असेल तरी भेटेल.
हो, कलरिंग चालू आहे.
आणि ही एक मूर्ती बघू शकता, खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि मला वाटतं ह्याला ड्रेपरी केली की आणखी मस्त वाटेल, राईट?
हो,
जसं बासरी वगैरे लावली एकदम, राईट?
ड्रेपरी करून पूर्ण पगडी वगैरे घालून बासरी वगैरे लावून धोतर वगैरे करून भेटेल पूर्ण.
ओके, आणि आजकाल ते जे क्रिस्टलचे जे फेटे आले ते पण भेटतात आपल्याकडे, कारण क्रिस्टलचे फेटे म्हणजे याच्यावर लावलं आणि त्यात मोरपंख लावलं तर एकदमच मस्त वाटेल ती, राईट?
हो. हो.
ही पण बघू शकता टिटवाळा वगैरे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे बघू शकता श्रीमंत दगडूशेठ हलवाई तर ह्या मूर्त्यांमध्ये पण आपल्याकडे आता किती म्हणजे व्हरायटीज असणार आहेत?
ह्यामध्ये कमीत कमी 30 ते 40.
ओके, असणारच म्हणजे काय टेन्शनच नाही आहे.
हो, पूर्ण आहे.
राईट. आणि दुसरा सेक्शन कुठला असणार आहे आपल्याकडे?
आता इकडं आहे तो काम चालू आहे सगळं.
ओके
इथे सगळं 2 फुटाचे काम चालू आहे, 2 फूट 3 फूट.
ओके, हा वाला एक सेक्शन आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे डिस्प्ले आहे, पण त्याआधी मला हा वाला सेक्शन बघा.
हो,
ओके, या संपूर्ण दोन फुटाच्या मातीच्या आहेत, POP.
ड्रेपरी वर्किंग वगैरे तुम्हाला सर्व भेटेल. हो, POPचे. हो
ओके, म्हणजे घरगुतीच हवे असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्वामींची मूर्ती, ह्याच्यातही सायझेस आहेत, व्हरायटीज आहेत.
हो,
प्लस आपण बघू शकतो MUMBAI स्टाईल म्हणा, आसन लादी म्हणा, किंवा आपला MUMBAI स्टाईलमध्ये एक खूप सुंदर म्हणजे आपला हा थोडा चिंतामणी टाईप आहे, पण छोटासा आहे.
चिंतामणी टाईप छोटासा 2 फुटात घरगुती.
आणि कलर कॉम्बिनेशन पण बघू शकता, खूप सुंदर आहे. पिंक कलरमध्ये आहे, लव्हेंडर कलर, बस तसं गुरुजी तालीम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला लालबागचा राजा बघू शकता, खूप सुंदर अशी मूर्ती आहे इकडे. आणि ड्रेपरी केलेली आहे, ज्याच्यावर तुम्ही बघता वेल्वेटचं धोतर आहे, संपूर्ण ड्रेपरी करण्यात आली आहे. तसंच आणखी एक खाली बघू शकता इकडे व्हाईट कलर, म्हणजे खूप सुंदर मूर्ती आणल्या त्यावेळेस. आणि कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे म्हणजे.
हो, हे सगळे युनिक कलर आहेत. तुम्हाला जे 3 कलर दिसते ते सगळे युनिक कलर आहेत.
ओके राईट, लव्हेंडर झाला, ग्रीन, राईट.
ग्रीन पिस्तामध्ये हा थोडा.
आणि वरती बघू शकता मूर्त्याही अजून विदाऊट कलरिंगच्या आहेत. तर इथं लवकरात लवकर आले तुम्ही तर तुम्हाला कलर चॉईस पण भेटणार आहे.
हो, कलर चॉईस पूर्ण भेटेल.
ओके, तर आता आपण आपला डिस्प्ले बघूया, ज्याची मला खूप उत्सुकता आहे, कारण की डिस्प्ले एकदम बेस्ट असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदम सिस्टमॅटिक आहे.
हो, आहे ना इकडे डिस्प्ले,
जिथे तुम्ही बघू शकता नंबरिंग वगैरे करून ठेवण्यात आलेली आहे. आणि हा इकडे यावेळेस गौराई आहे पण आपल्याकडे.
पूर्ण डिस्प्ले. हो, ते पण आहे यावेळेस पूर्ण.
ओके, म्हणजे मुखवटे हवे असेल ते आहे का पूर्ण बॉडी पाहिजे असेल ते?
मुकोटे पण अवेलेबल आहे. पूर्ण बॉडी फायबरची पण आहे, POPची पण आहे.
ओके, क्या बात आहे. तर आता ह्यावेळेस आपले सायझेस काय असणार, म्हणजे याच्यातून सुरुवात?
हे आपले सगळे शाडू मातीचं आहे, 6 इंचापासून आहे.
ओके ओके, तर हे कलरमध्ये बघायला भेटेल आपल्याला, कलर केले.
6 इंच. हो,
ओके, बघू शकता इकडे 6 इंचापासून, म्हणजे ज्यांना एकदम छोटीशी मूर्ती हवी असते किंवा मंडळासाठी एक्स्ट्रा एक मूर्ती हवी असते ती पण बेस्ट आहे.
8 इंच. हो, भेटेल ना.
राईट, तर बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत, नंबरिंग आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि इकडून आता ही जी बघतो 22 पासून.
हो, हे सगळं POPचं आहे.
ओके,
हे सगळं POP 1 फुटामध्ये साईज आहे.
तर बघू शकता मित्रांनो, नंबर वाईज तुम्हाला दाखवतोय. जर तुम्हाला कुठली मूर्ती आवडली तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ थांबवा, स्क्रीनशॉट घ्या, खाली नंबर मेन्शन आहे तिथे सेंड करा, तुमची मूर्ती बुक होईल. आणि लवकरात लवकर जर बुक केली तर तुम्हाला कलर कॉम्बिनेशनही भेटेल. त्यासाठी जर तुम्ही बघताय तर मूर्त्या इथे एकदम जबरदस्त आहेत आणि व्हरायटीज खूप साऱ्या आहेत. जसं आपण बघू शकता वरती नंबरिंग करून ठेवण्यात आलेले, इको फ्रेंडली आहेत ना.
सगळ्या POPच्या आहेत त्या.
अच्छा, या POPच्या आहेत.
हो
ओके मित्रांनो, बघू शकता POP मध्ये पण यांच्याकडे खूप सुंदर मूर्त्या आहेत. आणि इकडे पण बघा, हे पण POPचे लाईन ना 35 पासून.
हो, हे पूर्ण POPची आहे.
ओके, तर बघू शकता इकडे जसं आता बाल गणेशमध्ये आहे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई आहे, छोटा लालबागी आहे, विदाऊट ज्वेलरीवाला दगडूशेठ, विथ ज्वेलरीवाला दगडूशेठ बाप्पा, बाल गणेश विथ मुशक, दगडूशेठ विथ ज्वेलरी, हेवी ज्वेलरीवाले आहेत. प्लस कसबा आहे ना, कसबा.
हो, कसबा आहे.
सायझेस पण वेगवेगळ्या आहेत आणि मोठी म्हणजे प्रत्येक साईजमध्ये दगडूशेठ बाप्पा आहे.
प्रत्येक साईजमध्ये दगडूशेठ आहे, 6 इंचापासून 8 इंच.
आता ही जी आहे ती ही किती इंचाची आहेत ही लाईन?
हे सगळे 1.5 फुटाचे आहेत.
ओके, ही सगळी 1.5 फुटाची लाईन.
हो, 1.5 फूट लाईन आहे.
ओके, बघू शकता ही. प्लस मला वाटतं हे कसब्यातला गणपती आहे ना, शाहू चौक, शाहू चौक आहे.
हो, शाहू चौक. एक तांबडी जोगेश्वरी आहे, लालबाग आहे.
प्लस तांबडी जोगेश्वरी आहे, लालबाग आहे, MUMBAI पॅटर्नमध्ये आहे. तसंच खाली दगडूशेठचे आणखी आता हे जी किती आहेत ही 2-2.5.
हे सगळे 2 फुटाचे आहेत.
ओके, त्यात कसबा पिन आहे, MUMBAI स्टाईल आहे, तांबडी जोगेश्वरी आहे, आपला गुरुजी तालीम आहे. नवसाचा गणपती आहे का?
हो, बाबू गेनो.
बाबू गणू किती फुटामध्ये आहे?
तो 22 इंच आहे.
22 इंच.
हो.
बाबू गणूही आहे. प्लस बघू शकता खूप सुंदर मूर्त्या आहेत. आणि शाडू मातीमध्ये कुठे असतील म्हणजे?
शाडू मातीमध्ये सगळ्या इकडनं चालू आहेत, 10 इंच, 1 फूट.
ओके, तर बघू शकता मित्रांनो, आता हा जो सेक्शन बघता तुम्ही हा शाडू मातीचा आहे स्पेशल. तर सगळ्या मूर्त्या बघून घ्या, त्याच्यातून तुम्हाला जी चॉईस होईल ती तुम्ही बुक करू शकता. आणि मेन म्हणजे यश एक चांगली गोष्ट आहे की जसं आता पेनला जात आहे, ट्रान्सपोर्टेशन लागेल, प्लस खर्च वाढेल, प्लस मूर्त्यांची सेफ्टी इम्पॉर्टंट आहे.
हो
पण स्टॉल जर लावायचा पुण्यातल्या पुण्यात जर मूर्त्या भेटत असेल स्वस्त दरात तर खूप महत्त्वाचं आहे ना.
हो, कारण 15 जूनपासून बुकिंग चालू होती.
ओके, right, ओके, तर बघू शकता इथे पण खूप सुंदर मूर्त्या आहेत.
दोन्ही पण POP आणि माती.
होलसेलसाठी जरी बघत असलात तरी बेस्ट आहेत. आणि दगडूशेठ हलवाई ह्याच्यातही आहेत आपल्याकडे म्हणजे.
ह्या साईजमध्ये 6 इंचापासून आपल्याकडे 2 फुटापर्यंत दगडूशेठ आहे.
ओके, हा अष्टविनायक गणपती खूप दिवसांनी बघायला भेटला, पण हा ह्याची पण एक लोकांना क्रेज खूप आहे, राईट?
हो, अष्टविनायक खूप आवडतो लोकांना.
कारण पहिले असं होतं की अष्टविनायक गणपती म्हणल्यावर खूप भारी वाटायचं, राईट?
हो, खूप भारी.
तर मित्रांनो इथे अवेलेबल आहे, येऊ शकता तुम्ही. प्लस बघू शकता खाली बालगणेश पण खूप सुंदर आहे. बालगणेशमध्ये आणखी एक व्हरायटी आहे. आणि मेन म्हणजे इकडे बघा श्रीमंत दगडूशेठ हलवाई, लालबाग हे. आता ह्यावाला सेक्शन इकडे पण आपला POPचा आहे ना, सॉरी इको फ्रेंडली.
हो, इकडे सगळं इको फ्रेंडलीच आहे.
ओके, मग ह्या डिस्प्ले का काय म्हणजे काय असतं?
डिस्प्लेच आपला बारीक 1.25 फूट, 15 इंच, 1.5 फूट, टोटली सगळ्याचा डिस्प्ले.
ओके, राईट. तर बघू शकता मित्रांनो समोरच 3 युनिक बाल गणेश आहेत, जे तुम्हाला हवे असतील तुम्ही बुक करू शकता. तसंच एक फूट, ही 1 फुटाची लाईन आहे, 1.25 फूट.
ही 1.25 फूट आहे, 15 इंचाची लाईन आहे.
तर ही एक बाल गणेश बघा किती सुंदर आहे, एकदम बेस्ट आणि युनिक गणपती आहेत. आता हे वाली जे आहे ते हे पण इको फ्रेंडली.
हे 2 फूट आहे इको फ्रेंडली.
ओके मित्रांनो बघू शकता याची फिनिशिंग, डोळ्याचे कलरिंग, फेट्यावर जसं ग्लिटर असतं ना, ग्लिटर वापरण्यात आलं आहे.
हो,
प्लस इकडे गोमाता आहे.
2 फुटाची पूर्ण मूर्ती आहे, कुठले पण घ्या मातीच्या.
ओके, पण हे उचलायला पण इझी आहे, म्हणजे असं आहे फिनिशिंगचा बैल.
हो, त्याला पाट येतो खाली, खालच्या साईडला पाट असतो.
ओके ओके, मग पाट असल्यामुळे काय टेन्शन नाही, म्हणजे इझिली पिक करा.
हो, पाट असतो, इझिली उचलता येतो, सोपं जातं उचलायला.
राईट राईट राईट. तर
आणि हे सगळे 15 इंचाचे होलसेलसाठी आहे, घरगुतीसाठी अवेलेबल आहे दोघांसाठी.
ओके, पण बरेचसे मी बघतोय जसं आपला कारखाना म्हणजे पिढीच्या झाला, म्हणजे बऱ्याच म्हणजे तिसरी चौथी पिढी आहे, राईट?
हो हो, चौथी.
त्यामुळं कस्टमर आधीच येऊन बुक करून जातात.
हो, कस्टमर जशी जूनमध्ये एप्रिलमध्ये चालू होतात तसं ते कलर येऊन सांगतात, बुकिंग करून जातात. फक्त मूर्ती व्हाईटमध्ये बघायची आणि कलर करून सांगून जायचं.
राईट राईट, ओके, बरोबर. आणि तशी कलम मूर्ती भेटून जाईल.
हो
पण दादा आता जर इको फ्रेंडली कस्टमाइज ड्रेपरी करून घ्यायची असेल तर करून भेटेल.
हो, भेटेन तुम्हाला करून.
ओके
आणि आत्ता जे इको फ्रेंडलीमध्ये 1.5 फुटाची बघा, एक कमळावाला आहे, आता ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पण भेटन.
ओके, राईट
हा एक कलर आहे निऑन ग्रीनमध्ये तुम्हाला.
right right right. आणि वरती बघू शकता खूप सुंदर मूर्त्या आहेत.
आणि ह्या साईडलाही बघा.
हे पण 2 फुटाचे आहेत.
ओके, पण सुंदर मूर्ती एकदम आकर्षक.
आणि कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहिजे ते भेटेल प्युअर मातीमध्ये. हे सगळ्या 1.5 फुटाच्या मूर्ती आहेत टोटल.
राईट, ओके,
तुम्हाला पाहिजे तो कलर भेटेल.
राईट. तर मित्रांनो बघू शकता इथे खूप सुंदर मूर्ती आहेत. प्लस त्यांचा इंस्टाग्राम मेन्शन केलं जिथे तुम्हाला बऱ्याचशा मूर्त्यांचे फोटो वगैरे बघायला भेटतील. तर जसं ड्रेपरी वगैरे आपल्याकडे होते त्याचे
हो, आहेत ना. POPमध्ये आपल्याला ड्रेपरी करून भेटेल.
बघायला भेटेल कुठली मूर्ती?
हो, आहेत ना, दाखवतो या.
ओके मित्रांनो, POP जी ड्रेपरी केली आहे ती मूर्ती आपण तुम्हाला दाखवतोय आता. जसे आता इकडे डिस्प्ले एरिया तर आहेच, पण ड्रेपरी हवे असेल तेही आहेत. जसं बघू शकता इकडे खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन्स आहेत. बाल गणेश आहे, दगडूशेठ, श्रीमंत लालबाग आहे, वरती बघू शकता फेटाही आकर्षक आहे आणि हे कस्टमाइज भेटेल.
लालबाग आहे. हो, कस्टमाइज.
मित्रांनो बघू शकता यांचा अजून एक वर्कशॉप आहे जिथे हे मंडळाचे गणपती स्पेशल आहेत, राईट?
हो, मंडळाचे आणि होलसेल दोन्हीसाठी आपल्यासाठी आहे.
ओके, म्हणजे जे ज्यांनी होलसेल स्टॉल बुक केलं त्यांच्यासाठी इकडे.
होलसेल बुकिंग केली त्यांच्यासाठी पूर्ण स्टॉक आहे आणि आपण इथूनच सगळं डिलिव्हरी वगैरे बुकिंगचा सगळा माल इथंच आहे.
ओके ओके, म्हणजे ते एकदम सेपरेट आहे. आणि आणखी एक गोष्ट, जशी आता आपण वरचा मधला जर बघणार आहोत तिथे तुम्ही मटेरियल ठेवून देतात, पण प्रत्येक मूर्तीला असं ते पॅकिंग करून देतात.
हो, होलसेल. हो,
त्यामुळे म्हणजे जे स्टॉलवाले त्यांना फक्त इकडनं उचलायचे आणि डायरेक्ट स्टॉलवर नेऊन लावायचे,
उचलायची, गाडीत भरायची, स्टॉलवर लावून लावायची.
प्लास्टिक घ्यायची गरज नाही सेपरेट.
काहीच नाही, काहीच नाही.
काय बात आहे. बघू शकता इकडे पण आता हे सगळे शाडूचे आहेत ना?
शाडू माती आहे सगळी.
ओके, हे शाडूचे आहेत, पण इकडे आपण स्पेशली ज्यासाठी आलोय ते आहे मंडळाचे गणपती, जे आपण तिकडे पण बघितलेत.
हो,
पण इथे काय सायझेसमध्ये आहेत म्हणजे असं?
5 फुटापासून चालू आहे. 3 फूट, 5 फूट, 4 फूट.
ओके, आता हे बघू शकता दगडूशेठ. दगडूशेठमध्ये तर खूप स्पेशालिटी आहेत, पण बघू शकता लालबागचा राजा म्हणजे विदाऊट सिंहासन हवा असेल तोही आहे, विथ सिंहासन हवा असेल तर तोही आहे इकडे, राईट?
हो, दोन्ही भेटन. आणि 4 फुटाचा दगडूशेठसुद्धा अवेलेबल आहे.
आणि ओके, मग याला आता जोपर्यंत अवेलेबल आहे, आता समजा असा व्हिडिओ फोटो काढून पाठवला तर कलर चॉईसेस पण भेटेल ना याला?
हो, कलर आपल्याप्रमाणे जो पाहिजे तो कलर भेटन.
ओके, बघू शकता सावकार पॅटर्नमध्ये इथे एक मूर्ती आहे, ही पण 4 फुटामध्ये असेल ना?
हो, 4 फूट आहे.
तर बेस्ट एकदम. आणि मेन म्हणजे यावर्षी जसं आपण म्हणतो की शाडू माती आणि POPचा सर्वात मोठा कारखाना, तसं आपलं एकदम स्टॉक पण वाढलेला आहे.
हो, नाही, दोन्ही स्टॉक आहे. आणि हा सगळा बघता हा सगळा 3 फुटाचा आहे मंडळांसाठी.
ओके, राईट. आणि पण आता यातले काही बुक आहेत, पण त्यात पण सायझेस वगैरे भेटतील ना म्हणजे?
3 फूट. हो, त्यात भेटेल ना. सेकंड 3-3 4-4 पीस आहेत त्यातले तुम्हाला भेटेल.
ओके, जसं टिटवाळा, सावकार पॅटर्न, MUMBAI स्टाईल, दगडूशेठ आहे, लालबागचा राजा आहे.
लालबागचा राजा आहे.
आणि मेन म्हणजे हत्तीवरचा गणपती जो आपण म्हणतो तो मोठा आहे एकदम.
हो, आणि शंकर भगवानमध्ये पण एक.
ओके, प्लस इकडे बघू शकता.
हे 4 फूट सगळे मंडळासाठी आहेत.
ओके,
हो, 4 फूट, 3 फूट.
पण ह्याच्यात पण मूर्त्या युनिक आहेत, म्हणजे व्हरायटी मोठ्या मूर्त्यांमध्ये पण जवळपास मला वाटतं एक 30-40 व्हरायटी आहे.
हो, सगळ्या व्हरायटी युनिक. 30 40, 40 50. हो.
क्या बात आहे, बेस्ट. आणि इकडे बघू शकता हा जो आपण होलसेलचा कारखाना बघतोय इथे मूर्त्याही बनवल्या जातात, त्याच तुम्हाला कलरिंग करून भेटतात. त्यामुळे जे आपण दर म्हणतो, रेट्स असतात ते पण स्वस्त आहेत.
हो, स्वस्त. हे सगळ्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. हे तुम्हाला पाहिजे तशी पेंटिंग करून भेटेल.
ओके, तेही आपण बघणार आहोत, पण त्याआधी हा तुम्हाला कारखाना दाखवतो. इकडे खूप सुंदर मूर्त्या आहेत, जसं विठ्ठल रूपातही मूर्ती आहे, सिंहासनासोबत आहे.
या सगळ्या शाडू मातीच्या 2.5 फुटाच्या आहेत.
ओके, या शाडू मातीच्या आहेत.
हो, सगळ्या टोटल.
क्या बात आहे, फिनिशिंग एक नंबर आहे. म्हणजे जरी शाडू मातीची असली तरी आपण बघू शकता फिनिशिंग खूपच मस्त करण्यात आलेली आहे या मूर्त्यांनाही.
तर मित्रांनो, आता आपण यांच्या सेकंड फ्लोअरवर आलो आहे, जिथे मतलब हा सगळा होलसेलचा स्टॉक असतो का कसा?
होलसेलचा स्टॉक आहे पूर्ण.
राईट. तर बघू शकता इकडे एक सिस्टमॅटिक वेमध्ये, जसं मी तुम्हाला मगाशी बोललो, सगळ्या मूर्त्यांना प्लॅस्टिकच्या पिशव्या या संपूर्ण शाडू मातीच्या आहेत.
शाडू मातीचे सगळे पूर्ण. हो, शाडू माती रॅकमध्ये जेवढे दिसतात ते सगळे शाडू मातीचे आहेत.
ओके. आणि ह्या तर मूर्त्या बुक आहे, पण बघू शकता इकडे जसं व्हरायटी, जसं पुढच्या वर्षी तुम्ही व्हिडिओ बघत असणार तर तुम्हाला खूप सुंदर व्हरायटीज भेटणार आहे. आणि जसं आपण बोललेलो मार्बल कलर, तर ही एक मूर्ती बघा खूप सुंदर मार्बल कलरिंगमध्ये आहे इकडे.
वर्किंगमध्ये पण भेटन, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पण भेटन, बालगणेशमध्ये पण आहेत.
ओके, क्या बात आहे. बालगणेश पण बघा, खूप युनिक बालगणेश आहे.
हो,
तसंच इकडे बघतो आपण श्रीमंत दगडूशेठ हलवाई श्रींची मूर्ती खूप सुंदर आहे आणि दोन पॅटर्न आहेत
त्यात पण दोन पॅटर्न, एक दोन पॅटर्न आहे. हो, जे ज्वेलरीवाला आहे आणि आपला प्लेनवाला आहे.
विदाउट ज्वेलरी.
हो.
ओके, पण एक गोष्ट चांगली केली आहे की ह्यांचे जे हात आहेत तिथं शस्त्र लावण्यासाठी जागा करून ठेवले.
हो, त्याला जागा जागा आहे सगळ्यांना.
Right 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 right. आता इकडे बघू शकता छोट्या साईजमध्येही दगडूशेठ हलवाई आहे प्लस.
हे सगळे मातीचे आहेत, 1 फूट, 1.25 फूट.
ओके, पण इकडे बघू शकता तुम्ही ब्लॅक अँड व्हाईटमध्ये गणपती आहेत, विविध प्रकारचे गणपती आहेत आणि मेन म्हणजे प्रत्येक मूर्तीमध्ये तुम्हाला व्हरायटीज आणि सायझेस भेटणार आहेत.
मानाचा पाचवा केसरीवाडा पण आहे मोठ्या साईजमध्ये.
ओके, केसरी वाडा पण आहे.
हो,
राईट, बघू शकता इकडे. तसंच इकडे बघा बालगणेशमध्ये व्हरायटी झाले किंवा मग सावकार पॅटर्न झाले, हे संपूर्ण इको फ्रेंडली आहे. बट सगळ्या यावेळेस अनफॉर्च्युनेटली बुक आहेत, पण रिटेलसाठी अवेलेबल आहेत, रिटेलसाठी आहेत.
बुक आहेत. हो, रिटेलसाठी अवेलेबल आहेत.
तसंच इकडे बघू शकता.
आणि आपण सगळ्या एक एक फुटाचे आहेत. बालगणेश आहे, फुलामध्ये ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पण भेटेल.
ओके,
जास्वंदाचा पण ब्लॅक अँड व्हाईट आहे. तर बालगणेश आहे.
राईट, ओके
भरपूर कलर तुम्हाला असे अवेलेबल रिटेलसाठी.
ओके. तर मग आता ह्यांचे जे म्हणजे होलसेल रेट्स असतात आणि जे आपले म्हणजे स्टॉलवर जे रेट असतात त्यातून म्हणजे एक व्यवसायाची संधी पण भेटते ना सगळ्यांना.
हो. हो. हो, कारण रिटेलचे रेट वेगळे असतात आणि होलसेलचे थोडे वेगळे असतात.
राईट. तर
पण तेवढा सामान्य तेवढाच असतो, असं काही फरक नाही पडत जास्त.
बरोबर, म्हणजे ज्यांना व्यवसाय करायचा ते तो ह्याच्यातून पदार्पण करू शकतात, म्हणजे त्यातून अंदाज येतो ना एक की मूर्त्या कशा आहेत घ्यायच्या, प्लस मार्केटिंग कसं करायचं.
हो. हो. रेट वगैरे. हो.
तसंच इकडे बघू शकता, इकडे पण खूप जास्त मूर्त्या आहेत आणि ड्रेपरी सेक्शन पण मला वाटतं ह्या साईडलाच बनवलं यावेळेस, कारण मला काय दिसतात इथे ड्रेपरीवाले.
हो. हो, एका इकडे आपण बघू शकतो दगडूशेठ गणपतीमध्ये पण आपल्याला फेटा, धोतर आणि लालबागमध्ये पण धोतर आहे, वर्किंग पण भेटन.
ओके, राईट. नवसाचा गणपती आहे. प्लस इकडे बघू शकता ही एक मूर्ती खूप सुंदर ड्रेपरी करण्यात आलेली आहे. संपूर्ण मूर्त्यांना कलरिंग आणि ड्रेपरी, म्हणजे मी तर म्हणतो ड्रेपरी तर कराच, पण कलरिंग पण एवढी सुंदर आहे की ड्रेपरीची पण गरज नाही आहे.
हो, कलरिंग पण आणि रेपरिंग वर्किंगमध्ये पण तुम्हाला लालबागचा राजा आहे, तुम्हाला कुठला पाहिजे तो वर्किंगमध्ये करून भेटेल.
ओके,
1.5 फूट, 2 फूट, 1 फूट सगळ्या साईजमध्ये भेटेल.
राईट. आणि नवसाचा गणपती तुम्ही बघू शकता फेटा, नवसाच्या गणपती स्पेशली म्हणजे ही फेटा कुठलाही लावा त्याला सूट होतो. तर इकडे बघू शकता, इकडे पण खूप सुंदर म्हणजे आता या संपूर्ण.
आणि इकडे एक बालगणेश दाखवतो तुम्हाला, 1.5 फुटात आहे.
ओके
वर्किंग वगैरे ड्रेपरी वगैरे केलेलं झालं पूर्ण.
ओके. तर बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर बालगणेशची मूर्ती आहे आणि ही मूर्ती अवेलेबल आहे गणराज आर्ट्समध्ये.
हो.
तर अशी सेम ड्रेपरी करून भेटेल आणखी.
हो, सेम भेटेल.
तर आता होलसेल बुकिंगसाठी कधी यायला पाहिजे?
होलसेल बुकिंगसाठी नेक्स्ट इयरला जून महिन्यात.
ओके
हो, पहिल्या आठवड्यात कॉल करणे.
ओके. तर मित्रांनो हा व्हिडिओ नक्की बघा, सेव्ह करा. तुमचे जे मित्र जे उत्सुक आहेत व्यवसाय करण्यासाठी, स्टॉल लावण्यासाठी, त्यांनाही व्हिडिओ शेअर करा, कारण की इथं खूप सुंदर मूर्त्या भेटतात, रेट रिजनेबल आहेत आणि क्वांटिटी बरीच आहे. तर लवकरात लवकर खाल्ल्या नंबरवर संपर्क साधा आणि गणराज आर्ट जे की केशवनगर कुंभारवाडा PUNE येथे इथे व्हिजिट करा. धन्यवाद. जय गणेश, गणपती बाप्पा.
मोरया.